एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याला 3 मुलं होते. अशा पद्धतीने या दोघाचा सुखाचा संसार चालू होता. पण मात्र ती घरामध्ये असणारी जी महिला आहे या महिलेला 3 मुलं आणि नवरा असून देखील बाहेरच्या एका पुरुषाचा नाद लागलेला होता. जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा तो जो बाहेरचा पुरुष आहे, त्या महिलेचा प्रियकर आहे, तो या महिलेच्या घरामध्ये चकरा मारायचा आणि त्या महिलेला भेटायला यायचा. अशा पद्धतीनं हे वेळोवेळी घडत होतं आणि कधीकधी ती महिलासुद्धा त्या पुरुषाला तिच्या प्रियकराला भेटायला जात होती. पण मात्र हे सगळं घडत असताना त्या घरामध्ये असणारा जो त्या महिलेचा नवरा आहे, या महिलेला त्या महिलेच्या नवऱ्याला ही गोष्ट समजली आणि त्याला एक मोठा धक्का बसला. त्यानं त्याच्या बायकोला अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मात्र ती समजून घेत नव्हती आणि यामुळंच या नवरा बायकोमध्ये जोरदार भांडणं व्हायची. मग घरामध्ये जोरदार भांडणं होत असल्यामुळं त्याचा परिणाम घरामध्ये असणारे जे 2 मोठे मुलं आहेत यांच्यावर देखील त्याचा परिणाम व्हायचा आणि घरामध्ये जो तिसरा मुलगा आहे तो अगदी या दोघांपेक्षा लहान आहे, त्यामुळे त्याला या काही गोष्टी एवढ्या समजत नव्हत्या. पण मात्र ज्या घटना घडतायत ते त्या पाहत होता आणि त्याला त्या गोष्टी समजत होत्या. मग अशा पद्धतीनं हे सगळं घडत असताना एके दिवशी ती जी महिला आहे त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला ठार करण्याचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर नवऱ्याला ठार करायचा संपूर्ण प्लॅन केला आणि तिचे जे 2 मोठे मुलं आहेत या 2 मोठ्या मुलांना तिच्या नवऱ्याबद्दल त्यांच्या बापाबद्दल भडकावून लावलं, म्हणजे भडकून दिलं, नको नको त्या गोष्टी सांगितल्या आणि अशा गोष्टी सांगून त्याला मारण्याचा संपूर्ण प्लॅन केला. पण मात्र घरामध्ये असणारा जो तिसरा मुलगा आहे तो केवळ 9 वर्षाचा होता आणि तो कोणाला तरी ही गोष्ट सांगू शकतो, तो यांच्या विश्वासात आलेला नव्हता, म्हणून त्यांनी त्याला त्या रात्री शेजारच्या घरी झोपायला सुद्धा पाठवलेलं होतं. आता 9 वर्षाचा मुलगा शेजाऱ्याच्या घरी झोपायला पाठवला आणि इकडं ती महिला आणि तिच्या 2 मुलांनी त्या महिलेच्या नवऱ्याला आणि त्या 2 मुलांच्या बापाला ठार करण्याचा निर्णय घेतला. ठरल्याप्रमाणे त्या तिघांनी मिळून त्या बापाची हत्या केली, त्याचा खून केला आणि जो बाहेर पाठवलेला मुलगा होता 9 वर्षाचा झोपायला, तो त्याला तिकडं झोप येत नसल्यामुळं तो अचानक वापस आला आणि वापस आल्यानंतर त्यानं त्याच्या डोळ्यानं घडलेला संपूर्ण प्रकार पाहिला. जेव्हा त्यानं हा घडलेला संपूर्ण प्रकार पाहिला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली होती. पण मात्र ही संपूर्ण घटना घडल्यानंतर त्याच्या 2 भावांनी आणि त्याच्या आईनं ही घटना जर कोणाला सांगितली तर त्याच्या बापासोबत जी घटना गेली आहे तीच त्याच्यासोबत सुद्धा करू, अशी थेट धमकी त्या 9 वर्षाच्या मुलाला दिल्यामुळं तो शांत बसला, त्या ठिकाणी गपचूप बसला, त्यानं कोणालाही काही सांगितलं नाही. बघता बघता काही दिवस निघून गेले, महिने निघून गेले, वर्षे निघून गेले. तो जो लहान असणारा मुलगा आहे तो बघता बघता मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर ही घटना तशीच काळाच्या पडद्याआड दडून गेली. बघता बघता या संपूर्ण गोष्टीला 30 वर्ष निघून गेले आणि 30 वर्षानंतर घडलं 2024मध्ये धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील हाथरसा जिल्ह्यातील जे मुरसाना पोलीस स्टेशन आहे, या मुरसाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणारी एक महिला आहे, निर्मला तिचं नाव आहे आणि तिला 3 मुलं आहेत. 2 मुलं मोठाले आहेत, एकाचं नाव प्रदीप कुमार आहे तर दुसऱ्याचं नाव मुकेश कुमार आहे आणि तिसरा जो मुलगा होता तो 9 वर्षाचा होता 1994मध्ये. 1994मध्ये 9 वर्षाचा एक मुलगा होता, प्रदीप कुमार, मुकेश कुमार असे 3 मुलं होते आणि ते या घरामध्ये राहत होते. पण मात्र घरामध्ये असणारी जी महिला आहे निर्मला, हिचं एका बाहेरच्या व्यक्तीबरोबर संबंध निर्माण झाल्यामुळं तो तिला तिच्या घरी भेटायला यायचा, तर ही सुद्धा कधी कधी त्याला भेटायला जायची, त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. आता ही माहिती निर्मलाच्या नवऱ्याला मिळालेली होती, म्हणून घरामधलं वातावरण बिघडलेलं होतं. दोघांमध्ये भांडणं व्हायचे, वादविवाद मोठ्या प्रमाणात व्हायचा आणि या वादविवादामुळं ते पोरं बी घरातले डिस्टर्ब राहायचे, त्यांनासुद्धा परेशानी व्हायची. पण मात्र घरामध्ये नेमके भांडणं का होते, तो जो बाप आहे तो त्याच्या आईला का मारतोय असा प्रश्न जेव्हा मोठ्या मुलांना पडायचा तेव्हा त्यांची आई त्यांना वेगळंच कारण सांगायची की त्यांचा बाप कशा पद्धतीनं तिला घेणं देणं विनाकारण मारत आहे. पण मात्र जेव्हा तो तिला मारायचा किंवा बोलायचा त्यामागं तिचं लफडं होतं, ती प्रियकरासोबत हिंडत होती, फिरत होती, त्याला घरी बोलत होती, त्याच्यासोबत नको ते करत होती. ही गोष्ट मात्र ती तिच्या मुलांना सांगत नव्हती. फक्त त्यांचाच बाप कसा चुकीचा आहे हीच गोष्ट ती तिच्या 2 मोठ्या मुलांना सांगायची. आणि तिसरा जो मुलगा होता तो 9 वर्षाचा होता, त्याला काही जास्त समजत नसल्यामुळं ती त्याच्यासोबत डोकंसुद्धा लावत नव्हती. मग बघता बघता बरेच दिवस निघून गेल्यानंतर त्या महिलेनं तिच्याच नवऱ्याचा काटा काढायचं ठरवलं. त्यामध्ये दोन मुलांना सहभागी करून घेतलं, प्रदीप कुमारला आणि मुकेश कुमारला. आणि त्याला त्यांच्या डोक्यामध्ये आधीच भरून दिलं होतं की त्यांचा बाप कशा पद्धतीनं चुकीचा आहे म्हणून. त्यामुळं त्या दोन मुलांनी सुद्धा त्या निर्मलाची साथ दिली आणि या तिघांनी मिळून त्या तारीख ठरवली 1 जुलै 1994ची. 1 जुलै 1994 रोजी या तिघांनी मिळून त्या घरामध्ये असणारा जो पुरुष आहे त्याची हत्या केली. पण मात्र हत्या करण्यापूर्वी त्या घरामध्ये असणारा जो मुलगा आहे 9 वर्षाचा, त्याला झोपण्यासाठी शेजाऱ्याकडे पाठवलं होतं. पण मात्र जेव्हा त्याला तिथं झोप न आल्यामुळं तो अचानक घरी वापस आला, तेव्हा त्याने पाहिलं की ते तिघंजणं मिळून त्याच्या बापाला ठार करतायत आणि ठार करून त्यांनी दारामध्ये त्यांच्या अंगणामध्ये त्याचा मृतदेह पुरलेला होता. आणि हे सगळं त्या मुलाने त्याच्या डोळ्यांना पाहिलेलं होतं. आता मृतदेह पुरताना सुद्धा पाहिलं होतं. पण मात्र त्या तिघांनी याला धमकी दिली की ही गोष्ट कोणाला सांगायची नाही, कोणाला जर सांगितली तर तुझासुद्धा तेच परिणाम होईल जे त्याच्या बापाचा झालेला आहे. आता तो घाबरत घाबरत घरामध्ये राहत होता, कोणाला काही बोलत नव्हता, जे घडलंय ते कोणाला सांगत नव्हता. त्यामुळं ते जे 3 आरोपी होते त्यांना वाटलं ही गोष्ट कोणालाही समजणार नाही आणि ही गोष्ट कोणाला कळणार सुद्धा नाही. अनेक दिवस ते बेफिकर राहिले. दिवसामागं दिवस जात होते, दिवसामागं दिवस जात होते, महिने जात होते, वर्ष जात होते, 10 वर्ष गेले, 15 वर्ष गेले, 20 वर्ष गेले, 30 वर्ष गेले आणि 30 वर्षानंतर तारीख आली 27 सप्टेंबर 2024ची. 27 सप्टेंबर 2024ला एक तक्रारदार पुरुष आहे तो 30 वर्षानंतर जवळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यानं घडलेला संपूर्ण जो प्रकार आहे, जेव्हा तो 9 वर्षाचा होता त्याच्या बापाला ठार केलं होतं, ही घटना जेव्हा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितली तेव्हा पोलिसांनी सुद्धा ते प्रकरण गांभीर्यानं घेतलं नाही आणि त्या पुरुषाच्या तक्रारीकडे लक्ष दिलं नाही. तो जो तक्रारदार पुरुष होता तो शांत बसला नाही, तो थेट जवळचे जे जिल्हा अधिकारी आहेत राहुल पांडे यांच्याकडे गेला आणि यांच्याकडे जाऊन त्यानं रीतसर तक्रार दिली. त्यानं सांगितलं की मी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलतो, घडलेली घटना अशी अशी सांगितली, पण मात्र त्यांनी माझी तक्रार लिहून घेतली नाही, तुम्हीच यावर काय ते निर्णय घ्यावा. कलेक्टर साहेबांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, पोलिसांना आणि त्यांच्या जे कर्मचारी आहेत त्यांना आदेश दिले आणि तो जो पुरुष आहे, तक्रारदार आहे, त्याने जे सांगितले त्या करण्यासाठी सांगितलं, सगळ्या काही परवानग्या काढल्या आणि मग ते थेट त्याच्या घरी गेले आणि ज्या ठिकाणी त्यांना सांगितलंय की मृतदेह पुरलेला आहे त्या ठिकाणी त्यांचं पोलिसांचं एक पथक गेलं आणि त्या ठिकाणी उखरून पाहिलं तेव्हा त्या ठिकाणी मानवी पुरुषाचा सांगडा सापडला. जेव्हा त्यांनी 8 फूट खोल खड्डं खणलं. आता 8 फूट खोल खड्डं खणल्यानंतर मानवी पुरुषाचा सापळा सापडला आणि मग पोलिसांनी तो ताब्यात घेऊन DNA टेस्टसाठी फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये तपासासाठी पाठवलं. पण मात्र त्या पुरुषानं 30 वर्षानंतर ही तक्रार का दिली होती, काय दिली होती याची जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा समजलं की तो जो तक्रारदार पुरुष आहे त्याचे जे दोन भाऊ आहेत मुकेश कुमार आणि प्रदीप कुमार, या दोघांनी एक दिवस त्या तक्रारदार व्यक्तीला सुद्धा धमकी दिली होती, म्हणजे त्यांच्याच भावाला धमकी दिली होती की तू आमच्यासोबत असा राहत नाही तसा राहत नाही, त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, या संपत्तीमध्ये त्याला हिस्सा देणार नाहीत आणि जर तू तसं केलं नाही तर मग 30 वर्षापूर्वी त्यांच्या वडिलांचा जो प्रकार केला होता, त्यांचा खून केला होता, त्याच प्रकारे त्याचासुद्धा खून करू आणि तुझासुद्धा खून करून त्या घरामध्ये पुरून टाकू, कोणाला काही मेळ लागणार नाही जसं त्यांच्या बापाचा लागला नव्हता, अशी धमकी त्याला थेट दिल्यामुळं तो थेट घाबरला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. पण मात्र नंतर कलेक्टर साहेबांकडे गेला आणि ही संपूर्ण प्रकरण उघड झालं. ते सापळा सध्या सापडलेला आहे, फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडं गेलेला आहे. DNA टेस्टमधून तो कोणाचा आहे, काय आहे, त्या तक्रारदाराने जे सांगितलं आहे ते खरं आहे खोटं आहे हे नंतर आता सगळं तपासामधून पुढं येईन. पण मात्र त्यांना सांगितलेली जी जी घटना होती, जिथं सांगितलं तिथं सापळा सापडल्यामुळं ते जे आरोपी आहेत मुकेश कुमार, प्रदीप कुमार आणि निर्मला या तिघांना पोलिसांनी 30 वर्षानंतर अटक केली आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, किती गुन्हेगार किती हुशार असला, किती चालाक असला तरीसुद्धा तो कायद्याच्या कचाट्यातून वाचू शकत नाही. त्याला जरी वाटलं असलं की तो त्याच्यामधून वाचलेला आहे, पण मात्र गुन्हेगार एक ना एक दिवस पोलिसांच्या ताब्यात येतच असतो आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई होतच असते. आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून ही गोष्ट लक्षात येते. त्यामुळं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ही जी घडलेली संपूर्ण घटना आहे ती वर्तमानपत्रामध्ये वेबसाईटवर प्रसारित झालेली आहे आणि त्या आधारेच आपण संपूर्ण ही स्टोरी, संपूर्ण घटना तुम्हाला सांगितलेली आहे. नाहीतर काही काही लोक म्हणतात की तुम्ही मनाने स्टोऱ्या तयार करता, मनानेच गोष्टी सांगता, असं नसतं. प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण केलं जातं. घटना खरी आहे, खोटी आहे, कुठं घडली आहे, काय घडली आहे, या संपूर्ण गोष्टीचं आपण माहिती काढूनच त्या आधारे व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला ती लिंक बघायची असेल तर कमेंटमध्ये जा, तुम्हाला सगळ्यात वरती ती लिंक दिसेल, लिंकवर क्लिक करा, सविस्तर बातमी वाचा आणि मग तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.